दुबईच्या मैदानावर आपला हिटमॅन हिट ठरला आणि तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड करत भारताने न्यूझीलंडवर ऐतिहासिक विजय मिळवला. पण तुम्हाला सेमीफायनलची चार मार्चला झालेली मॅच आणि हाताला काळी पट्टी बांधलेले क्रिकेटर्स आठवतायत का? त्यांनी ती काळी पट्टी का बांधली असेल? त्यामागे होतं एक दुःखद कारण. ते म्हणजे तीन मार्चला महान फिरकी गोलंदाज पद्माकर शिवलकर यांचं निधन. त्यांनी वयाच्या बावीसाव्या वर्षी रणजी करंडक मधून कारकीर्द सुरू केली आणि वयाच्या अठ्ठेचाळीस वर्षांपर्यंत ते खेळत राहिले. ते एकशे चोवीस प्रथम श्रेणी सामने खेळले आणि पाचशे एकोणनव्वद विकेट्स घेतल्या. या काळात त्यांनी पाच वेळा बेचाळीस विकेट्स आणि तेरा वेळा दहा विकेट्स घेण्याचा विक्रम केला. पण समकालीन डावखुरे फिरकी गोलंदाज श्री बिशन सिंग बेदी यांच्यामुळे पद्माकर शिवलकरांना कधीही आंतरराष्ट्रीय सामना खेळायची संधी मिळाली नाही. याच स्थानिक क्रिकेटच्या एका दिग्गज फिरकीपटूला वाहिलेली श्रद्धांजली म्हणजे सेमीफायनलमध्ये आपल्या टीमने हाताला बांधलेली काळी पट्टी.